Swarajya_Varta, आवाज जनसामान्याचा.
सर्वप्रथम आपलं नाव काय आहे?
माझं नाव सुभाष नारायण मुंडे, लोकमोर्चा गायरान हक्क अभियानचे संस्थापक अध्यक्ष. लोकमोर्चा गायरान हक्क अभियानच्या वतीनं पूर्ण जिल्ह्यामध्ये आणि पूर्ण राज्यामध्ये जे अतिक्रमणधारक आहेत, जमिनी कसतायत, गेल्या 30-40 वर्षापासून त्यांच्या जमिनी ताब्यात आहेत, ते वैधी करतात, त्या अद्याप त्यांच्या नावावर झाल्या नाहीत. याकरता आमच्या संघटनेच्या वतीने, त्याचसोबत मानवी हक्क अभियान, भूमी अधिकार मोर्चा अशा विविध सामाजिक संघटनेच्या माध्यमातून आम्हाला लढा उभारला आणि 8 तारखेला आम्ही माननीय मुख्यमंत्री यांची भेट घेऊन त्यांना निवेदन दिल्यानंतर माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी विधानसभेमध्ये जाहीर केलं की लवकरच आम्ही या सर्व गायरानधारकांना 1 हेक्टर आणि 2 हेक्टर जमिनी ताबडतोब त्यांच्या नावच्या करून देऊ. याबाबतच्या लवकर ते आदेश जिल्हाधिकारी यांना देणार आहे. त्यांनी आदेश दिले की नाही याचा आम्ही पाठपुरावा केला असता जिल्हाधिकाऱ्याला अजून आदेश प्राप्त झालेले नाही आहेत. तरी पण मागच्या वर्षी 2023-22ला 22-23ला 1966च्या कलमानुसार 50च्या अनुसार आम्हाला त्यांनी ज्या नोटिसा दिल्या होत्या त्या नोटिसीला आम्ही पूर्ण राज्यभरातून प्रत्येक तहसीलदाराला नोटिसीचे उत्तर दिलेले, त्यामध्ये सर्वांचे सबळ पुरावे सादर केल्याचे असल्याकारणाने त्यानंतर पुढील कारवाई करण्यासाठी कलम 51च्या आधारे माननीय जिल्हाधिकारी त्यांचे आदेश आहेत, त्यांची पॉवर तेवढी आहे की त्याप्रमाणे ते नावचे करू शकतात. याबद्दल आम्ही कृष्ण पांचाळ यांची भेट घेऊन त्यांना निवेदन सादर केलं. त्यांनी आम्हाला सांगितले की दोन्ही SDMला, जे बीडचे जे अंबडचे SDM आहेत आणि जे परतूरचे SDM आहेत यांना आम्ही पत्र देतो आहे. लवकर त्यांच्याकडनं आम्ही सर्व तहसीलदार अहवाल मागून घेऊन जेवढे जर 1990 पूर्वीचे जर अतिक्रमण असतील तर निश्चितच त्यांना आपण न्याय देण्याचं काम करू असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे. त्याबद्दल त्यांचे आभार. माननीय लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांनी जो 30 वर्षापासूनचा जो पेंडिंग प्रश्न होता त्या बाबतीत अतिशय धाडसी निर्णय घेऊन जो गायरानधारकांना दिलासा दिलेला आहे, निश्चितच गायरानधारकसुद्धा त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतील अशी आम्ही ग्वाही देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.